shirdi नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक एक व सर्वसाधारण या ठिकाणी उमेदवारी अर्ज आज saibaba च्या आशीर्वादाने दाखल केलेला आहे. माझ्या प्रभागामध्ये लक्ष्मीनगर वसाहत तसेच गावठाण, saibaba मंदिर परिसर हे सर्व हद्द आहे. खरं तर लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये आमची नाळ जोडलेली आहे शेळके परिवाराची. आम्ही आज तिथं लहानाचं मोठं झालं, आमचं कुटुंब तिथं प्रत्येक सुखदुःखामध्ये ते लक्ष्मीनगर वासियांसंग उपस्थित राहिलं. युवकांना प्राधान्य हे आज मी स लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये देणार आहे. तसेच गावठाण परिसर, लक्ष्मीनगर इथं इथं जे जे बेरोजगार आहे त्यांना रोजगाराची संधी, युवकांना संधी या ठिकाणी मी उपस्थित निवडून आल्यानंतर देणार आहे.
सार्वत्रिक निवडणूक shirdi नगर परिषद दो दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक एक मधून मागासवर्गीय महिला या सीटासाठी सौ आरने सुरेश आरने यांच्या मिसेस, सर्वसाधारण पुरुष या गटातून प्रभागातून प्रतीक राजेंद्र शेळके हे दोन उभे आहेत. दोन्हीही सुशिक्षित आहेत, गोरगरिबांसाठी धडपडणारे आहेत. वसाहतीचे गोरगरिबांचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न त्यांना माहीत आहे. दोघांचेही वैशिष्ट्य पाहिलं तर दोघांनी आतापर्यंत वाढदिवस साजरे केले नाही त्या वसाहतीत. तर त्यांच्या अगोदर जे असतील ते वाढदिवस छापपुडारे, वाढदिवस साजरे करणे, चमकोगिरी करणे, निवडणुकीच्या दरम्यान फक्त तिथे जाणे. त्या लक्ष्मीनगर वसाहतीत काही पावसाळ्यामध्ये जर पाणी आले, saibaba संस्थांचे फ्री नाश्ता पॅकेट आणणे, ते वाटणे, फोटो काढणे, ग्रुपवर टाकणे, अशी चमकोगिरी करणारे लोक आहे. आणि त्यांना आता लोकांनी ओळखलं आहे, त्यांना हीच वेळ आली आहे, लोक त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे. लोक आमच्यावर विश्वास ठेवून यापूर्वी आम्हाला माझ्या कुटुंबातले, आरणेंच्या कुटुंबातले सदस्यांनी नगरपंचायतमध्ये, नगर परिषदेमध्ये सदस्यत्व, नगरसेवक या पदावर काम केलेलं आहे. आताही लोक आमच्यावर ते काम पाहून आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या दोन्ही सीटाला भरभरून मतदान करतील व आम्हाला त्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी देतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
shirdi च्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अनुषंगाने आज shirdi नगर पंचायतमध्ये आम्ही एक नंबर अ एस सी व आमच्याबरोबर प्रतीकजी शेळके आम्ही दोघांनी मिळून आज फॉर्म भरलेला आहे. त्याचं कारण असं आहे की ही लढाई खऱ्या अर्थाने आमच्या वार्डमध्ये तरी स्वाभिमानाची आहे, कारण आमच्या वार्डमध्ये अशी परिस्थिती आहे की जे गोरगरीब लोक आहेत त्या गोरगरीब लोकांच्या वेळेच्या वेळी वेळ येते त्यावेळेस आमचे हे लोक पळून जातात आणि आयतं घ्यायला सगळे तिथं येतात. त्याच्यामुळं हे जे आयतं येणारे लोक आहेत त्यांना आता जनता त्यांचा त्यांची जागा दाखवणार आहे. कारण त्यांच्या या जनतेला त्यांच्या तोंडून एक शब्द असतो, भिकार भंगार, या गोरगरीब जनतेला. आणि हाच शब्द हेच लोक जे हे लोक ज्या लोकांना भिकार भंगार म्हणतात ते लोक आज तुमची जागा तुम्हाला लवकरात दाखवून देणार आहे. कारण आपण या shirdi च्या नगरपालिकेमध्ये जर बघितलं तर इथं सायकली फिरवायच्या कामं काही लोकांनी केलेलं आहे आणि तेच तेच लोक या नगरपालिकेमध्ये जे जात आहे त्यांना आता थांबवण्याची वेळ हे सर्वसामान्य लोकांवर आता त्यांच्या हातात आहे. कारण हेच लोक, तोच विचार, तीच पद्धत. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षात आणि ह्या प्रशासन काळात जे काम झालेलं आहे इथले लोक जे आहे, कारण वरचे जे आहे साहेब आणि दादा हे एकदम चांगल्या विचाराचे लोक आहे, परंतु इथून जे काम घेऊन गेलं पाहिजे ते काम मात्र वेगळ्या पद्धतीने घेऊन जातात आणि त्यांचे वैयक्तिक कामं करतात. म्हणून जे आमच्यासारखे लोक आहे जे प्रॉपर काम, समजा पालकमंत्री सर्वांचे असतात, प्रॉपर काम घेऊन गेलं पाहिजे. shirdi च्या या युवकांच्या माध्यमातून त्यांना नोकरी, त्यांना जो व्यवसाय आहे तो व्यवसाय सेफ झाला पाहिजे आणि ह्या माध्यमातून योग्य उमेदवार इथं आले पाहिजे. म्हणजे आम्हीच नाही तर ज्या ज्या shirdi मध्ये पूर्ण ज्या ज्या प्रभागामध्ये वाढ आहे, मी तर सर्वसामान्य या लोकांना विनंती करल का ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी आपल्याला त्रास दिलेला आहे, ज्यांनी ज्यांनी आपले फुलं बंद करण्यासाठी तिथं अर्ज दिलेला आहे, तर ते कोणत्या पक्षाकडून असो, ते कुणी असो, त्यांना पाडण्याचं काम आता आपण केलं पाहिजे. आणि जे काही अपक्ष उमेदवार ते जे दादांना मानणारे आहे ते उमेदवार आपण निवडून दिले पाहिजे. कारण आपण कोणाच्या विरोधात शंभर टक्के नाही, परंतु स्थिती ती आहे, परिस्थिती ती आहे आणि यांनी यांच्या मनसुब्याने त्यांनी जे केलं ते फार चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे shirdi मध्ये. तर ती आता बदलण्याची वेळ तुम्हा आमची हातात आलेली आहे आणि ती वेळ कृपया सर्वांनी बदलली पाहिजे अशी मी सर्व जनतेला विनंती करतो.